पंढरपूरमध्ये लायसन्स इंजिनियर असोसिएशन पंढरपूरतर्फे इंजिनियर डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशात इंजिनियर बिल होणे गरजेचे आहे. आजपर्यंत संसदेत चार ते पाच वेळा इंजिनियर बिल मांडले गेले, परंतु ते पास होऊ शकले नाही. त्यामुळे इंजिनियरना कायद्याने कोणतेही संरक्षण मिळत नाही. ॲडव्होकेट ॲक्ट आणि डॉक्टर ॲक्ट सध्या लागू असल्याने त्यांना व्यवसायातील कायदेशीर मार्गदर्शन आणि संरक्षण आहे. मात्र इंजिनियर कायद्याअभावी बळी ठरत आहेत. म्हणून सर्व इंजिनियरनी एकत्र येऊन चांगल्या वाईट परिस्थितीत एकमेकांसोबत संघटित राहणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन इंजिनियर मिलिंद अकलंगी यांनी केले. ते लायसन्स इंजिनियर असोसिएशनतर्फे घेण्यात येणाऱ्या इंजिनिअरिंग निमित्ताने बोलत होते. याप्रसंगी त्यांनी भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटन असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर सारंग कोळी, विकेट कंपनीचे इंजिनियर केदार जोशी, मिलिंद अकलंगी, इंजिनियर सोमनाथ काळे, इंजिनियर राजकुमार आटकळे, इंजिनियर सचिन माळवे व अजित पवार यांनी प्रतिमेचे पूजन केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख आर्किटेक्ट बाळकुमार व इंजिनियर ललित पाटील यांनी करून दिले. मान्यवर मिलिंद अकलंगी यांचा सत्कार सोमनाथ काळे यांच्या तर केदार जोशी यांचा सत्कार सारंग कोळी यांनी केला. कार्यक्रमाची प्रस्तावना अध्यक्ष सारंग कोळी यांनी केली. याप्रसंगी बोलताना इंजिनियर असोसिएशनचे गेली वर्षभरात सर्वांसाठी जे किती उपयुक्त काम केले याबद्दलची माहिती दिली. यानंतर विकेट सिमेंटचे किंमत तीन राज्याचे टेक्निकल हेड इंजिनियर केदार जोशी यांनी कंपनीच्या सिमेंट प्रॉडक्टबद्दलची सविस्तर माहिती दिली. सदरची कंपनी ही जागतिक दर्जाची असून ग्लोबल वॉर्मिंग संदर्भात व ग्रीन मल्टीपर्पज अशी उपयुक्तरित्या काम करते हे पटवून सांगितले. यानंतर भैरव एजन्सीचे मालक अजित पवार यांनी इंजिनियर डे दिनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच सिमेंट सप्लाय करण्यासाठी पंढरपुरात हब केले असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. त्यांना कंपनीचे आलोक नंदा व सर आनंदकुमार यांचे दुजोरा दिला. या कार्यक्रमात उपस्थित सर्व इंजिनियरचे व कंपनीच्या सर्व टीमचे आभार असोसिएशनचे सचिव सोमनाथ काळे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित पाटील यांनी केले.
प्रथमतः मी सर्व इंजिनियर्स इंजिनियर्सना अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा देतो आहे. तर आज लायसन्स इंजिनियर असोसिएशनमार्फत आज आम्ही इंजिनियर्स डे साजरा करतो आहे. तर जे काही पंढरपुरातील नगरपालिकेचे लायसन्स इंजिनियर आहेत, त्यांच्या अडी अडचणीसाठी ही इंजिनियर असोसिएशन आम्ही निर्माण केलेली आहे. त्याची गेली दोन वर्ष झाले आम्ही काम काम करतो आहे. गेल्या वर्षी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर या असोसिएशनला आम्हाला सहकार्य करणारे विकॅट कंपनीचे जोशी साहेब आहेत. तर त्यांचं मी प्रथमतः इंजिनियर डेच्या निमित्तानं त्यांचं त्यांना शुभेच्छा देतो आहे. ते स्वतःही इंजिनियर आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंतीही करतोय. बोला.
निमित्त मी शुभेच्छा देतो. आज लायसन्स इंजिनियर असोसिएशन पंढरपूर यांनी आम्हाला या दिवस सेलिब्रेट करायला बोलवलं, त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. विकाट सिमेंट ही दोनशे वर्ष जुनी सिमेंट कंपनी आहे, ज्यांनी सिमेंटचा शोध लावला. त्याचं बारा देशांमध्ये आम्ही कार्यरत आहोत.
आणि भारतामध्ये आमचे दोन सिमेंट प्लांट आहे. गुलबर्गा इथं आमचा जवळपास साडेतीन मिलियन टनचा प्लांट आहे आणि भारती सिमेंट कडप्पा जे आहे तो पाच मिलियन टनचा प्लांट आहे. आता आम्ही जे प्रॉडक्ट आणले ते इको फ्रेंडली प्रॉडक्ट्स लॉन्च केलेले आहेत पूर्ण समस्त भारतामध्ये, जगामध्ये, जेणेकरून कार्बन डायऑक्साईडचं इमिशन कमी होईल आणि आपला जो ग्लोबल वॉर्मिंग जो एक चर्चेचा विषय सध्या झालेला आहे जगामध्ये, त्याला कशा प्रकारे आपण कमी करू शकतो याच्यावर आमच्या कंपनीचा रिसर्च आणि ॲनालिसिस झाले आणि हे दोन प्रॉडक्ट अल्टिमेट आणि ड्युरामेट आम्ही पूर्ण भारतभर त्याचा प्रचार करतोय की जास्तीत जास्त वापर व्हावा, जेणेकरून ताकद, स्ट्रेंथ, ड्युरेबिलिटी सगळी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
आज इंजिनियर डे निमित्त पंढरपूरमध्ये चांगली सर्व्हिस द्यायला आम्ही विकेट कंपनीने आमची एक इथे गोडाऊन ओपन केलं आहे. एक गोडाऊन कशासाठी? का लोकांना चांगली सर्व्हिस द्यायला, एक पन्नास ते पंचवीस व्यक्तीची सर्व्हिस आहे, लोकांना एकदम स्पीडमध्ये भेटली पाहिजे, त्यासाठी हे आम्ही गोडाऊन ओपन केलं आहे. तर त्याचा पण लाभ पूर्ण इंजिनियर्स आणि पंढरपूरचे जे कन्स्ट्रक्शन कस्टमर्स आहेत त्यांना सगळ्यांना होणार.